मी आज आलेला आहे नाळेश्वर या गावात. आणि नाळेश्वर या गावात महानुभाव पंथाचे श्री चक्रधर स्वामी यांचे मंदिर आहे आणि आपण तेथील अ, महंत बाबा श्री जायराज बाबा कपाटे यांच्याशी थेट संवाद साधत आहोत. याच नाळेश्वर नगरीत अ, एका महिन्याचा सप्ताह सुद्धा अ, आयोजन केले जाते. त्याबद्दल आपण थेट बाबाशी संवाद साधत आहोत. बाबा दंडवत.
दंडवत प्रणाम.
आपलं नाव काय बाबा?
महंत जायराज बाबा कपाटे.
बरं.
बोरी.
बोरी.
हम्म.
बरं, येथील कार्यक्रमांची रूपरेषा काय आहे?
या ठिकाणी या सत्तावीस नोव्हेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये विचार मालिका महाभाष्य प्रवचन सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या सोहळ्याचे मुख्य प्रवाचक जे आहेत ते सातारा महानुभाव आश्रमचे संचालक आदरणीय श्रद्धेय ब्रह्मविद्या वाचस्पती आदरणीय श्रद्धेय सातारकर बाबाजी महानुभाव या सोहळ्याचे मुख्य प्रवाचक आहेत. आणि त्याचसोबत निधिवासा चरित्रे या स्वामींच्या निवासा येथील महत्त्वपूर्ण अशा चरित्रावर प्रकाश टाकणारा एक सत्र जे आहे, प्रकाश टाकणारे एक सत्र जे आहे, त्या सत्राचे प्रवाचक सातारा महानुभाव आश्रमचेच आदरणीय श्रद्धेय साईंगराज दादाजी सातारकर हे या ठिकाणी या दोघांच्या अमृतमय अशा वाणीतून हा प्रवचन सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. दुपारी अडीच ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत ब्रह्मविद्या परंपरेची जी पोथी आहे, महानुभाव परंपरेची जी पोथी आहे, त्या पोथी त्या पोथीचा कार्यक्रम या ठिकाणी विचार मालिका महाभाष्य संपन्न होणार आहे. त्यानंतर सायंकाळी चिंतनीचा कार्यक्रम राहील आणि त्यानंतर रात्री आठ वाजता निधिवासा चरित्र या विषयावर या ठिकाणी प्रवचन साईंगराज दादाचे संपन्न होणार आहेत. आणि हिंदी भाषिकांकरिता या कार्यक्रम सोहळ्यामध्ये हिंदीमधून आदरणीय श्रद्धेय साईंगराज दादाजी सातारकर यांचं सकाळी दहा ते साडे अकरा वाजेपर्यंत दुपारी हिंदीतून आदल्या दिवशी झालेल्या दुपारच्या पोथीची चिंतनी जी आहे ती हिंदीतून या ठिकाणी संपन्न होणार आहे. या सोहळ्याकरता संपूर्ण देशभरातून या संप्रदायाचे जे संत महंत आचार्य मंडळी आहे ती या ठिकाणी संपूर्ण चौतीस दिवसाकरता उपस्थित राहणार आहे. आणि या पंथाला मानणारे जे अनुयायी आहेत ते संपूर्ण देशभरातले अनुयायी या ठिकाणी या सोहळ्याकरता या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. दिवसभराचा जो दिवसभराची जी रूपरेषा आहे या कार्यक्रमाची ती विविध अंगाने आहे आणि संपूर्ण दिवस हा विविध उपक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी व्यतीत होणार आहे.
तर अंदाजे किती लोकसंख्या येणार आहे इथं, असं काय सांगू शकतो?
या ठिकाणी जी आपण या इकडे बघू शकता की या ठिकाणी ही जी व्यवस्था चालू आहे ती संपूर्ण दोन हजार लोकांच्या राहण्या इतकी जी व्यवस्थापन जी आहे ते या ठिकाणी संपूर्ण चौतीस दिवसाकरता दोन हजार लोकांचं वास्तव्य या ठिकाणी होऊ शकेल अशा पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे.
हा, दोन हजार लोक इथं अंदाजे राहतील.
हा, दोन हजार लोकांची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येते.
जेवणावर राहण्याची सोय?
जेवणावर राहण्याची सोय या ठिकाणी ज्या पंक्तीच्या माध्यमातून जी या पंथाची सद्भक्त मंडळी आहे त्या सद्भक्त मंडळीच्या माध्यमातून दुपारच्या पंक्ती, संध्याकाळच्या पंक्ती आणि सकाळच्या नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. चहा पाण्याची व्यवस्था सुद्धा या पंथाचे जे अनुयायी आहेत त्या सद्भक्तांच्या माध्यमातून, वासनिक बंधूंच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येणार आहे. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी या मंदिरचे जे संचालक आहेत ते सुखदेवराज बाबा या ठिकाणी बसलेले आहेत. यांचं या कार्यक्रमासाठी विशेष असं विशेष असं नियोजन या ठिकाणी आमचे जे सुखदेव बाबा आहेत या बाबांच्या माध्यमातून, बाबा या मंदिरचे संचालक आहेत आणि बाबांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं विशेष असं नियोजन या ठिकाणी होत आहे. बाबांचं सहकार्य या कार्यक्रमासाठी आम्हाला या ठिकाणी लाभलेलं आहे.
बाबा, तुम्ही काय सांगताल, हे जे कार्यक्रम आपण घेत आहोत या कार्यक्रमाबद्दल काय सांगता तुम्ही?
कार्यक्रमाविषयी काही नाही बाबा, त्यांनी सहमती दाखवली की करतो आम्ही, मग सहमती दिली बा करा इथं जागा, पाणी, लाईट सगळे काही अडीअडचणी आहेत ते बा हे करू.
सगळी सुविधा इथं आहे.
आहे.
अंदाजे किती लोक येतील?
दोन एक हजाराच्या
दोन एक हजार येते. दरवर्षी होतो का हा सप्ताह?
नाही, यावर्षीच झालेला आहे.
यावर्षी प्रथम आयोजन केलेलं आहे का?
प्रथम आयोजन. दरवर्षी यात्रा भरते फेब्रुवारीमध्ये यात्रा, आषाढी पौर्णिमा, गोकुळाष्टमी असे विविध कार्यक्रम इथं होत राहतात भराने.
या वास्तवाबद्दल काय सांगताल चक्रधर स्वामी?
चक्रधर स्वामी बाबा सांगतील.
या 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 जागेबद्दल?
चक्रधर स्वामी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू हे लिमगाव गोपाळ चावडी या ठिकाणी एक मंदिर आहे. त्या ठिकाणी गोपाळांसोबत खेळ करून त्यांना विशेष आनंदाची अनुभूती देऊन त्या ठिकाणाहून मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी जे श्री चक्रधर प्रभू आहेत ते या ठिकाणी आसनस्थ झालेले आहेत आणि थोडा वेळ या ठिकाणी थांबलेले आहेत. म्हणून हे स्थान श्री चक्रधर स्वामीच्या चरणांकित स्थान आहे. आणि या ठिकाणी एका महात्म्याला त्यांनी एक विशेष आनंदाची अनुभूती प्रदान केलेली आहे तांबुळाच्या माध्यमातून. अशी या ठिकाणची लीळा आहे स्वामींची. आणि म्हणून महानुभावांकरता किंवा नांदेड जिल्ह्याकरता, नांदेड, परभणी, हिंगोली या तिन्ही जिल्ह्यांकरता हे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूचं चरणांकित जे स्थान आहे ते स्थान अतिविशेष महत्त्वाचं आहे. कारण नांदेड, परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्या मिळून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचे जे स्थान आहेत ते फार कमी आहेत. सर्वज्ञांचा जो विहार आहे तो नगर, नाशिक या जिल्ह्यामध्ये खूप जास्त आहे आणि मराठवाड्या मराठवाड्याच्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये भरपूर प्रमाणात सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचे स्थान आपल्याला, चरणांकित स्थान आपल्याला आढळतात. परंतु नांदेड, परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्या मिळून फक्त ही जे काही नांदेड, राहेर, लिमगाव हे दोन तीन गावं आहेत, या दोन तीन ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचे स्थान आहेत. त्यामुळे या तीन जिल्ह्याच्या दृष्टीनं हे स्थान अतिशय महत्त्वाचं आहे.
आपण एकंदरीत बघायला गेलो तर आज आपण अ, गुरुदेव नाळेश्वर या जागेला म्हटलं जातं, आपण तेथून आहोत. युवा राज्य न्यूज, नांदेड.